हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dedicated. Dedicatedचा मराठीत अर्थ जी गोष्ट महत्त्वाची आहे असे वाटते तिच्यावर सर्व शक्ती, वेळ, श्रम खर्च करणारा, समर्पित वृत्तीचा, वाहून घेतलेला, निष्ठावान, समर्पित किंवा अर्पण होत आहे. Dedicatedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This book is dedicated to my parents. दुसरा वाक्य आहे, He dedicated his life to the service of his country. तिसरा वाक्य आहे, She is dedicated to her job. चौथा वाक्य आहे, The workforce is small but highly dedicated.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.